नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आज मी तुम्हाला वांग्याचं भरीत दाखवणार आहे थोड्या वेगळ्या पद्धतीने. बऱ्याचदा आपण हॉटेलला किंवा ढाब्यावर वांग्याचं भरीत खातो, ती चवही आपल्याला वेगळीच लागते. तर तशाच प्रकारे मी काहीतरी तुम्हाला आज वांग्याचं भरीत दाखवणार आहेत आणि यामध्ये मी एक मसालाही वापरणार आहे, तो मी तुम्हाला पुढे दाखवतेच. या मसाल्याने वांग्याच्या भरिताची चवही दुप्पट होते. या ठिकाणी आपल्याला भरिताचं वांगं घ्यायचं आहे, ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याला मी चाकूने थोडे टोचे मारून घेतले आहे. ते मी आता बारीक गॅसवर मस्त असं भाजून घेते. बारीक गॅसवर भरीत भाजल्याने आतपर्यंत पूर्णपणे भाजल्या जातं. आपलं वांगं हे भाजून झालेलं आहे. आता आपण भरितासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊ. या ठिकाणी लसूण, हिरवी मिरची, टोमॅटो, कढीपत्ता आणि कांदा घेतलेला आहे. तसेच कोथिंबीरही घेतली आहे. एक छोटी वाटी मी वाटाणा घेतला आहे. वांगं हे मी मॅश करून घेतलं आहे. आपल्याला आता भरिताला फोडणी करून घ्यायची आहे. यासाठी मी कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घातलं आहे. जिरे, मोहरी, लसूण आणि हिरवी मिरची घालून घेतली आहे. लक्षात ठेवा, भरिताला तेल थोडं जास्त वापरा, तुमच्या भरिताची चवही खूप छान येईल. वांगं हे आपल्याला पूर्णपणे मॅश करून घ्यायचं आहे, त्यामुळे ते पूर्ण एकजीव होईल आणि भरीत खायला टेस्टी लागेल. त्यानंतर कांदा घालून घेतला आहे. कांदा हा आपल्याला जास्त ब्राऊन करायचा नाही, गोल्डन रंग येईपर्यंतच कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर मी यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालत आहे. शेंगदाणे घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. टोमॅटो घालून घेतला आहे. टोमॅटोच्या बिया मी काढून टाकलेल्या आहेत. वाटाणा घातला आहे. हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. 2 मिनटं छान असं परतून घेऊ. त्यानंतर लगेचच आपल्याला वांगं यामध्ये घालून घ्यायचं आहे. मस्त अशी कोथिंबीर घातली आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हिरवी मिरचीचा वापर केल्याने आपण यामध्ये कुठल्याही प्रकारचं लाल तिखट वापरत नाही. यामध्ये आपण हळदही घालणार नाही. रोज रोजचं त्याच कलरचं भरीत पाहून खायलाही कंटाळा येतो, त्यामुळे बिना हळदीचं भरीत तुम्ही करून पहा. हे भरीत खायला खूप टेस्टी लागतं. यामध्ये मी मॅगी मसाला घालत आहे. मॅगी मसाल्याने भरिताची चव ही दुप्पट होते. तुम्ही जर कधी घालत नसाल तर एकदा मॅगी मसाला घालून भरीत नक्की करून पहा, तुम्हाला आवडेल ही माझी खात्री आहे. पण मॅगी मसाला हा अगदी शेवट घालायचा आहे. त्यानंतर मस्त अशी वाफ काढून घ्यायची आहे.
एक वाफ काढल्यानंतर पूर्ण मसाले हे एकजीव होतात आणि भरीत हे आपलं व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा वांग्याचं भरीत नक्की करा, तुमची प्रशंसा झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला असं भरीत परत परत करायला सांगतील ही माझी खात्री आहे. आणि तुमच्या घरात कोणी वांग्याचं भरीत खात नसेल तर तुम्ही अशा प्रकारे करून द्या, तेही आवडीने खातील. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा.